राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत का सारे? झालं का सगळ्यांचं जेवण? हां, मग पूजा काय करते? ए पूजा, काय करते का तू?
पैसे मस्त.
हा का, बघा काय चाललाय खेळ पूजाचा. पैसे मोजते कुठलं?
हाय तर सापडलं तर डाका डाललाय.
सापडले तर माझ्या खिशातलं पैसे हाणते काय?
काल 15 पेंट्या धुतल्या, 15 पेंटीमध्ये एका खिशात 450 रुपये होत.
हा. होय, म्हणजे खिशातलं आहे तर म्हणजे धुण्याचे पैसे आहेत म्हणायचं.
हा, मग मी घेतलं. हम्म.
मला वाटलं पैसे हा खिशातलं झाले तर काय की.
हाणाची काय गरज आहे, ती माझा हक्क आहे की.
होय, जेब काटून नवऱ्याची.
जेब कशाला काटायची तवा?
नाही नाही, तो जेबच काटली माझी.
मी धुवायला मग मी तसेच घालायची होते काय भिजून पॅन्ट.
15 पॅन्टी धुल्या का?
मग
आता काय खरं नाही.
मग ठेवा म्हणलं, खर्चाय अर्चाय होत्या ते आपल्याला चॉकलेट गोळ्या बिस्किटाला.
होय,
उन्हाळा लागलाय आता, कुल्फ्या फिल्प्या खायला.
गॅर गॅर खायला. होय, बरं बरं.
हा.
मंडळी कसं आहे माहीत आहे का, पूजेच्या बाबतीत मी काय म्हणत नाही तिला, का तर ती कधीच पैसे तिच्या स्वतःसाठी उडवत नाही. बायको अशी असावी प्रपंचिक. इकडं बघ. हा, जसं लग्न झालं असं ना, माझ्या एका रुपयात कधी मन दावलं नाही पूजाने, एका रुपयात सुद्धा. खरंच अशी प्रपंचिक बायको असावी. कशामुळं म्हणतो माहीत आहे का, आता लग्न झाल्यावर पाया पडायचे पैसे देते ते का? <laughs> पाया पडायचे पैसे देते ती. ती एखादी बाय काय करते, गोळा करते आणि तिच्यापाशी ठेवते, मला लागतात मला लागतात म्हणून, आहे का नाही? करते ती का नाही? पण पूजानं काय केलं तर माहीत आहे का, सासवलेलं पैसे, म्हणजे लग्नात आलेलं पाय पडायला पैसे, ती म्हणली हो का ही पैसे माझं आणि तुमचं. आता माझ्यापेक्षा जास्त तिच्यापाशीच पैसे साचलं होतं, 4000 रुपये झालं होतं तिच्या. <laughs>
म्हणजे मोजलं होतं काय होतं मी?
आणि मग तर म्हणले हो का आपल्याला उद्या जायचंय देवाला, हे राहू द्या. हाय का अशी कुठली तर बाय म्हणते का? तिनं मला लग्नातलं पैसे दिलं पाया पडलेलं, आणि त्या पैशावर गाडीचं भाडं त्या टायमाला गेलं होतं. सगळं देव केलं होतं आम्ही कुलदैवती. म्हणजे पैशाचा कुठल्या प्रकारे लोभ नाही जास्त, आहे का नाही? आणि अशी सासवती माझ्याकडनं घेती डायरेक्ट, म्हणाल मला द्या पैसे इकडे द्या माझा इथं, आणि ती पैसे सासवती मला देती. कधी मला नसल ना करेक्ट, जेव्हा मी पाक एकदम शेवटच्या वेळेवर येईल ना, तेव्हा तिच्यापासले जमा पुंजी बाहेर निघते.
Thank you Pooja.
Welcome welcome. असंच मला पैसे देत जावा, <laughs> खिशात ठेवत जावा. तर चोरून ठेवायचं किंवा खर्च करायची काय तीच येत नाही, गरजच पडत नाही. कारण जी मला पाहिजे असतं ते सगळं भेटतंय, त्याच्यामुळं पैसे काय मी साचवून किंवा चोरून ठेवायची गरज नसते. हा पण हावऱ्यासारखं मी करते बरं का, पैशाला त्यांच्याकडं घेत असते आणि ठेवत असते. का तर एखाद्या वेळेस कधी लागलं तर आपल्याला पाहिजे असते, तर घरी पण असतं असते तर नसते तर आपल्यापाशी पण जवळ पाहिजे तर थोडं पैसे कधी जर सुट्टं त्यांच्याकडे नसलं तर आपल्यापाशी पण पाहिजे तर त्यांना द्यायला, त्याच्यामुळे मी ठेवत असते पैसे बरं का. एक्स्ट्रा माझ्याकडे असतात, हजार एक रुपये तर असतात.
आणि तुझी तायडी काय करते?
गबसा घ्यावं का तसं म्हणताय तिला?
<laughs> आब्रो घाले तर आब्रो घाले तर नाही, तायडीनं बघायसाठी सांगायचंय.
तिला जर बघितलं बघितलं तर म्हणाल माझं सांगताव काय तुम्ही. तर ती काय म्हणतात, पैसे साचून साचून बाया आपल्या आपल्यासाठी काय काय वस्तू घेतात. आता माझी बहीण बी काय करते, साड्या ते तिला घ्यायच्या असल्या की मग ती घेते. पण त्यांचं कसं आहे, मला जी साडी आवडेल ती त्यांना नाव जर काढलं का नाही की मला ही साडी घ्यायची किंवा मला हे घ्यायचं ते, तर ती लगेच घेऊन देतात आहे.
दाजी
त्याच्यामुळं मला काय पैसे असं ढापून ठेवायची <laughs> गरज नाही. आणि जरी मी किती जरी पैसे ठेवलं काय घ्यायसाठी तर त्यांच्याशिवाय मला कुठं कोण नेणार नाही. त्याच्यामुळे पैसे ठेवायसाठी काही मी ती करत नाही. ह्यांना सांगितल्याशिवाय काय घेताच येत नाही. काय पण असो, त्यांचा बड्डे जरी असला तर त्यांना विचारल्याशिवाय काय घेताच येत नाही, कारण न्यायला आपल्याला कोणच नाही इथं.
नेते तुझं हेच दर्शन आता पुढल्या वर्षी.
आता ते मोठे झाल्यावरची बात आहे. तर असंच घरात खर्चायसाठी पैसे उपयोगी पडतात, त्याच्यामुळं ठेवायचं असेल सगळ्यांनीच ठेवा बरं का. माझं म्हणून माझं नाही सांग, सगळ्यांनी.
आता किती साचले आता पैसे?
काय असतं हजार एक रुपये मग.
<laughs>
आणि ते बी कसं आहे, एखाद्या वेळेस त्यांना दिसलं फिसलं का नाही, मग दे गं माझ्यापाशी सुट्ट नाही तर पैसे. <laughs> होता का नाही तसं, सुट्ट नाही तर माझ्यापाशी.
होतं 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 तसं होतं.
आणि कधी कधी मोबाईलच्या कवरच्या मागं बी असतात माझं 100-150 रुपये, तर मग ते सुट्ट लगेच जावंच लागतंय त्यांना, द्यावंच लागतंय तर लगेच त्यांना मागितलं तर. अशा प्रकारे मी थोडी आपले ठेव <laughs> काय काय
पैसे ढापवत असते, ढापवून ढापवून ठेवत असते आणि मलाच देत असते. <laughs>
ती माझा अधिकार आहे, मला कोणी काय अडवू शकत नाही चोरून जरी ठेवलं तरी, आहे का नाही?
नाही नाही नाही.
हा मग
आणि मी बी तुला काय म्हणत नाही, का तर माझ्याशिवाय तू कोणाला देतच नाही.
मग त्याच्यामुळं तुम्ही काय म्हणत तर म्हणलं माझं पैसे कुठे गेलं ह्याच्यात 200 रुपये होत <laughs> म्हणलं असता का नाही?
हा. तर असू द्या असं तरी.
तर मी कॉलेजला जात होते तरी माझ्याकडे 500-500 रुपये शिल्लक असायचं दप्तरामध्ये पप्पानं दिलेलं.
तो कोळा.
हा.
होय.
कारण वेस्ट म्हणलं तर कुठं जायचं, फक्त खायला जायचं, नाही तर बाकी कुठं कुठं जात नव्हतं. त्याच्यामुळे मला पैशाचं एवढं काय वाटत नव्हतं.
कॉलेजात काय समोसाच खात असेल, काय खायची?
समोसा आणि कुरकुऱ्याचं पुढं झालं, तेवढ्यासाठीच पैसे असायचं.
हां.
त्याच्यामुळे मला काय पैशाची एवढी हाव नाही लग्नानंतर पण, आणि लग्नाआधी बी नव्हती. जेवढं आपल्याला लागतं ते पैसे तेवढंच पप्पाला मागितलं आणि दररोज पप्पा 30-40 रुपये तर दररोज द्यायचं. मग खर्च नसला तर ते सासून सासून 400-500 रुपये तर सहजच दप्तरात असायचं माझ्या. तर अशा प्रकार माझे जीवन.
मला दिलं नाही ते एखाद्या बरला तो आल्यावर हे खर्चायला ह्याला
कशाला कशाला कशामुळे द्याय पाहिजे होतं? उलट तुम्हीच मला द्याय पाहिजे होतं.
साचल्यात.
बघाय आला 50 रुपये, 50 रुपयाची नोट देऊन गेलं. मला वाटलं 500ची नोट द्याय पाहिजे होती, 50 रुपयाची नोट दे.
असं अगं 50 त्या टायमाला 500 होतं येडी.
आणि तवाच कळलं, म्हणलं ही लय चिंगूस दिसते तर काही
नाही.
काटकसरीनं.
बरोबर आहे. प्रपंच करावा नेटका आहे का नाही, तवाच होईल या जीवनाची सुटका.
होय,
असेच नवरा बायकोने मिळून कसं आहे माहिती आहे का, एकमेकांना मिळून जर प्रपंच केला तर पुढं जातो, नाहीतर मग काय उपयोग नाही.
एकानं कमवायचं आणि एकानं खर्चायचं.
हां, असं नाही. मग कसं आहे, जरी नवरा जरी कमवत असला तरी बायकोची साथ काय असती, घरात कुठल्या वस्तू कशा ठेवायच्या किंवा त्याचं जपणूक कशी करायची, कशा वापरायच्या, ही बायकोपाशी असतं. नवऱ्याचा प्रपंच म्हणजे नुसता एकटाच करत नसतो, घरी बाय आहे म्हणून प्रपंच होतो, बरोबर आहे का? आणि बायकोनी नवऱ्याच्या प्रपंचामध्ये हातभार लावावा, कधी वेस्ट काय उदळवासा करू नये. आता काही बहिणी म्हणते आम्ही काय उदळवासा करतो काय, पण तसं नाही. त्यातनं बी कसं असतं, मग एखादीला काय असतं सवय असते की बाबा लईच ऐश करायची, लईच अमकं घे तमकं घे शॉपिंग करायची असती, पण त्यातनं बी आपल्या कारभाराची इन्कम किती आहे किंवा परिस्थिती चालूला का आहे ही जाणून घ्यायची. आणि भावांना माझी विनंती आहे, तुम्ही प्रत्येक गोष्ट सांगा जावं आपल्या बायकोला. प्रत्येक गोष्ट म्हणजे कशाची, की प्रपंचामध्ये आपण व्यवहार कुठं केला आहे कुठं नाही, कुठं लॉस झाला आहे किंवा पैसे किती आहेत जवळ, जमापुंजी किती आहे किंवा आपण खर्च किती केला, हे सांगत जावा. तेव्हा बायकांना परिस्थिती आपली रिअल कळते, परिस्थिती काय की बाबा खरं आहे नवऱ्यापाशी आपल्या आता ह्या टायमाला ह्या घडीला खर्चायला पैसे नाही तर अडचणी आहे त्या, नक्कीच तुम्हाला बायको तुमची साथ देणार. तसं माझं असतं, प्रत्येक गोष्ट पूजाला शेअर केल्याशिवाय मी काहीच करत नाही किंवा तिला विचारल्याशिवाय कुठलंच काय घ्यायचं म्हणलं, काय करायचं म्हणलं काम, तर आधी तिचा विचार असतो, तिला विचारतो आणि मग करतो. कारण ही संसार म्हणलं ना की दोघाचा असतो, जसं बैलगाडी आहे, बैलगाडीचे चाकं तसं संगत चालावं लागतं. एखादं चाक चिखलात घुसलं तर गाडी पुढं जात नाही, प्रपंच पुढं जात नाही. म्हणून सगळ्यांना म्हणजे दोघांना मिळून प्रपंचाचा गाडा आहे हाकला पाहिजे, बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं पूजा तुला?
बरोबर आहे, पण सगळ्यात महत्वाचं म्हणलं का नाही तर आपल्या बायकोला खर्च सांगितला पाहिजे बरं का, कारण ज्यावेळेस ती म्हणते का नाही माझ्याकडे एवढं पैसे आहेत तेवढंच आहेत पैसे खर्चाय नाही तर त्यावेळेस <laughs> त्यावेळेस बरोबर पैसे बाहेर निघतात माझ्याकडनं आणि मग कळतं की खर्च किती करावा किती नाही.
तेव्हा बायको बाहेर काढते पैसे, चोरून ठेवलेलं बाहेर काढते. हा
त्याच्यामुळं गरजेचं आहे आपल्या बायकोला पण सांगणं की माझ्याकडे पैसे एवढे एवढे आहेत असं तसं. मग ते तुम्हाला सांगायची गरज नाही की बायकोला एवढा खर्च करू नको तेवढा खर्च करू नको, कारण ते आपोआपच कळतं आणि थोडे थोडे जरा खर्च कमी होतो.
हां, म्हणजे तिला जर वस्तू एखादी घ्यायची असली तर आपण काय म्हणायचं, आता जवळ नाही तर बाबा आपण 4 दिवसांनी घेऊ, कायच म्हणणार नाही का? म्हणत असते तू?
नाही, माझी एवढी तंगी कधी नाही झाली <laughs> घ्या घ्याच म्हणून.
हां हां, असं चालायचंच मग, आहे का नाही? जसं की पती पत्नीचं असावं एकमत, शेतीला असावं खत, पेटीला असावी पत, आणि पती पत्नीचं असावं एकमत, तवाच परपंचाला किंमत आहे. नाहीतर लष्टाच बोलायचं नाही असं झाल्यावर काय करायचं? <laughs> उपयोग आहे का त्याचा? नाही. असं त्या मंडळी, चला तर मग आता जेवणाची वेळ झालेली आहे, पोरं पण शाळेत गेले ती, आम्ही करतो जेवण, तुम्ही पण या जेवायला. बाय पूजा, बाय कर.
Bye bye.